विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde जे लाडकी बहीण योजनेच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळातली ही सर्वाधिक लोकप्रिय असलेली योजना जिच्यावरती आत्ता अस्थिरतेचे काळे ढग घोंगावत आहेत. पण त्याच वेळेला या कोट्यावधी बहिणींचा भाऊ असलेल्या eknath shinde यांनाही त्यांच्याच होमपिचवर दोन बाजूंनी ब्लॉक करण्याचा भाजपनं प्रयत्न सुरू केला आणि त्यामुळेच वनमंत्री ganesh naik यांना ठाण्याचं संपर्कमंत्री जाहीर करतानाच दुसऱ्या बाजूने रवींद्र चव्हाण यांना कार्याध्यक्ष करत भाजपने केलेली शिंदेंची गोची ही एका बाजूला शिवसेनेसाठी अडचणीची आणि अडगळीची ठरते, त्याच वेळेला भाजप साम दाम दंड भेद वापरून शिंदेंना होता होई तो मायक्रो स्वरूपात आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी त्यांनी दोन आपले धुरंधर खिलाडी या मैदानात उतरवलेले आहेत. त्यातले एक आहेत ganesh naik, दुसरे आहेत रवींद्र चव्हाण. पण यापैकी ganesh naik आणि eknath shinde यांच्यातल्या संघर्षाला गेल्या अनेक वर्षांचा इतिहास आहे आणि त्यामुळेच नाईक विरुद्ध शिंदे यांच्यातला जो मुकाबला आहे हा ठाण्यामध्ये आणखी काहीसा तापताना दिसणार आहे. याचं कारण असं आहे की या संघर्षाला आता भाजपनं ऑफिशियल घोषित करण्याचं किंवा हा संघर्ष अधिकृतपणे घोषित करण्याचं निश्चित केलेलं आहे. भाजप काय खेळी खेळतंय आणि शिंदेंना कसं कोंडीत पकडतंय याच्याकडे आता सगळ्यांच्या नजरा लागल्यात. पण काय खेळतंय भाजप, कोणता खेळ खेळतंय आणि ganesh naik त्याचे महत्वाचे भिडू का ठरतायत, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गणेश रामचंद्र नाईक नवी मुंबईतला एक असा नेता, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेला, कामगार क्षेत्र असो किंवा नागरिक क्षेत्र असो या दोन्ही ठिकाणी आपला ठसा उमटवणाऱ्या गणेश नाईकांचा गेली अनेक वर्ष स्वर्गीय आनंद दिघे यांच्याशी त्यांच्या हयातीत संघर्ष होता. खरं तर ठाण्याचा जर आपण विचार केला तर शिवसेनेला ठाण्यातला कुठलाही एक नेता म्हणजे विशेषतः मातोश्रीला मोठं करण्यामध्ये कधीच स्वारस्य नव्हतं. मग स्वर्गीय सतीश प्रधान असू द्या किंवा स्वर्गीय आनंद दिघे असू द्या, वनमंत्री ganesh naik असू द्या किंवा आताचे उपमुख्यमंत्री eknath shinde असू द्या, हे चारही नेते आपापल्या परीने प्रचंड शक्तिशाली, लोकाभिमुख आणि लोकनेते म्हणून परिचित होते. यापैकी जर थोडासा विचार आपण सतीश प्रधानांचा केला तर ते काहीसे अकॅडमिक पद्धतीचे नेते होते, संघटन कौशल्य होतं, एखादा कार्यक्रम राबवायचा कसा, एखादी वास्तू उभारायची कशी, विकासात्मक पावलं कशी टाकायची, अशी सतीश प्रधानांची कार्यशैली होती. पण उरलेले तिन्ही नेते हे लोकांमधले लोकनेते होते आणि त्यामुळेच मातोश्रीला या तिन्ही लोकनेत्यांची ॲलर्जी होती. यापैकीचे आता ganesh naik हे कार्यरत आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत आणि eknath shinde जे माजी मुख्यमंत्री होते ते आता विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत. आनंद दिघे आपल्यात हयात नाही आहेत, पण आनंद दिघे आणि ganesh naik यांचा पराकोटीचा संघर्ष होता. नवी मुंबईचे सर्वेसर्वा असलेले ganesh naik हे आनंद दिघे यांचं नेतृत्व फारसं काही मानत नव्हते आणि त्यामुळेच आनंद दिघे यांना ganesh naik यांचा एन केन प्रकाराने पॉलिटिकल काउंटर करण्यामध्ये नेहमीच स्वारस्य असायचं आणि ते पॉलिटिकल काउंटर करताना कधी त्यांनी अगदी व्यवस्थितरित्या सुषमा दंडेंचा उपयोग केला, कधी मंदा म्हात्रेंचा उपयोग केला, तर कधी गणेश नाईकांच्या विरोधात सीताराम भोईरांसारख्या य दर्जाच्या नेत्याला निवडणूक लढवून आमदार करण्याचा प्रयत्नही आनंद दिघे यांनी केला. आनंद दिघे आणि ganesh naik यांचा संघर्ष हा सर्वांनाच परिचित होता आणि त्यामुळे या संघर्षावरच मातोश्रीने अनेक वर्ष आपल्या स्वार्थाच्या पोळ्याही भाजून घेतल्या. कधी गणेश नाईकांना ढील द्या तर कधी आनंद दिघेंना ढील द्या, दोघांनाही त्यांच्या त्यांच्या भागात भिडवत ठेवण्याचं काम मातोश्रीने केलं. आता तीच गोष्ट पुन्हा एकदा ganesh naik आणि eknath shinde यांच्या बाबतीत होताना आपल्याला दिसते. पण आता ती गोष्ट कोण करतंय, तर आता ती गोष्ट भाजप करतंय. कारण भाजपकडून किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे राहावं की जेणेकरून प्रशासन आणि पोलीस या दोन्हीवर आपला वचक राहील असा प्रयत्न eknath shinde यांनी केला. या संपूर्ण परिसरातल्या ज्या महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांवर आपलं प्राबल्य राहावं, मग ते नगरविकास मंत्री म्हणून असेल किंवा गृहनिर्माण मंत्री म्हणून असेल, उपमुख्यमंत्री म्हणून असेल, असा प्रयत्न एकनाथ शिंदेंनी सुरू केलेला आहे. आणि त्यासाठी त्याला काउंटर देण्याच्या एका प्रयत्नामध्ये, कारण जे महत्त्वाचे जिल्हे आहेत किंवा जे जिल्हे आपल्याला महत्त्वाचे आहेत पण आपल्याकडे नाही आहेत, अशा जिल्ह्यांमध्ये जिथे पालकमंत्री शिवसेनेचा आहे तिथे संपर्क मंत्री अशी एक नवी पद्धत अंमलात आणत भाजपने डाव साधलेला आहे. त्यामुळे मग रायगड असू द्या, रायगडमध्ये नितेश राणेंना आणण्यात आलेलं आहे. नवी मुंबईचे ganesh naik यांना एकनाथ शिंदेच्या ठाणे जिल्ह्यात आणण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीत जिथे जिथे आपल्याला अपेक्षित आहे किंवा जिथे जिथे आपल्याला अभिप्रेत आहे तिथे तिथे शिवसेनेचे जे कद्दावर नेते आहेत किंवा मोठे नेते आहेत त्यांना कोंडीत पकडण्याचं काम हे भाजपनं सुरू केलंय. पण भाजपच्या निशाण्यावर सर्वाधिक जर कोण असेल तर ते आहेत eknath shinde. याचं कारण असं आहे की ठाणे जिल्ह्यातल्या महानगरपालिकांचा जर आपण विचार केला किंवा ठाण्याचा जर विचार केला तर तिथे एकनाथ शिंदेचं प्राबल्य आहे. ganesh naik हे राष्ट्रवादीत असतानाही त्यांना कधी जितेंद्र आव्हाडांचा अडसर होत होता तर कधी आणखी वसंतराव डावखरेंचा अडसर होत होता. त्यामुळे गणेश नाईकांनी ठाण्यामध्ये म्हणावी तशी आपली छाप पाडलेली नाही किंवा त्यांना ती पाडता आलेली नाहीये. पण आता भाजपनेच त्यांना जबरदस्ती का होईना पण संपर्क मंत्री म्हणून ठाण्याची जबाबदारी दिली आहे. त्याआधीच त्यांनी तिथे आपला जनता दरबार घेतलेला होता आणि त्या जनता दरबाराच्या वरूनच शिंदे काहीसे नाराज झाले होते. त्यावेळेला चंद्रकांत पाटील यांनी कोणीही आपला पक्ष वाढवू शकतो अशा पद्धतीचं विधान केलं होतं आणि आता पक्ष वाढवणं हा एक कार्यक्रम जरी असला तरी त्यातून eknath shinde यांना कट साईज करणं हा भाजपचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळेच डोंबिवलीचे रवींद्र चव्हाण हे कार्याध्यक्ष करत त्यांना एक महत्त्वाची जबाबदारी देण्यात आलेली आहे की जेणेकरून ते संपूर्ण राज्यभरात शिंदेंना जमेल तितकं आणि जमेल तसं क्रॉस करत राहतील, आडवं करत राहतील किंवा त्यांना आडवे जात राहतील अशा पद्धतीची. याचं कारण असं आहे की डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाणांनी जे श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर केलेलं होतं हे भाजपने नीट जोखलेलं आहे आणि त्यामुळेच रवींद्र चव्हाण आणि ganesh naik अशा दोन धुरंधरांची निवड करण्यात आलेली आहे. खरं तर भाजपमधला गणेश नाईकांचा प्रवेश हाच मुळी ठाणे जिल्ह्यात ताकद वाढवण्यासाठीचा होता, कारण आगरी आणि कोळी किंवा इथला जो भूमिपुत्र आहे तो गणेश नाईकांना मानतो ही वस्तुस्थिती आहे. इथे अनेक कंपन्या किंवा इथे अनेक कारखाने होते, त्या ठिकाणी गणेश नाईकांची युनियन होती. मग अशा ठिकाणी गणेश नाईकांचा असलेला संपर्क आणि संबंध पक्षाला उपयोगी ठरावा अशी भाजपची धारणा होती. पण ganesh naik हे सातत्यानं स्वतःला नवी मुंबईचा नेता म्हणूनच प्रोजेक्ट करत आले. आता याच नवी मुंबईमध्ये eknath shinde यांनीही कधी विजय नाहटांच्या रूपाने तर कधी विजय चौगुलेंच्या रूपाने एंट्री करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळेच बेलापूरमधून ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक लढणाऱ्या मंदा म्हात्रे यांनी तिथे अपक्ष म्हणून उमेदवारी भरण्याचा प्रयत्न करणाऱ्या संदीप नाईक यांना ठणकावलं होतं की मी तुझ्या बापाला पराभूत केलेलं आहे तर तुझं काय, या एका विधानाने ठाणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळामध्ये हलचल झाली होती. काळाच्या ओघात मंदा म्हात्रे यांनी संदीप नाईक यांचा पराभव केला. आता अगदी तशाच स्वरूपात ganesh naik सुद्धा हे म्हणायला सिद्ध आणि सज्ज झालेत की मी तुझ्या गुरुचं ऐकलं नाही, मी तुझ्या गुरुला नडलो तर तुझी काय बात आहे, असं म्हणत शिंदे विरुद्ध नाईक या संघर्षाचा नवा अध्याय आता ठाण्यामध्ये सुरू झालेला आहे. त्यामुळे पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, महापालिकांचे आयुक्त, महत्वाचे महसूलमधले आयुक्त, त्याचप्रमाणे वनक्षेत्रातले अधिकारी या सगळ्यांना स्वतंत्रपणे फोन आणि निरोप देण्याची व्यवस्था गणेश नाईकांकडून झालेली आहे. आता आपण येऊया या दोघांची शक्तिस्थानं काय आहेत त्याच्यावर. दोघंही लोकनेते आहेत, दोघंही अगदी उशिरापर्यंत काम करू शकण्याची त्यांची क्षमता आहे. पण ganesh naik हे सातत्यानं नवी मुंबईमध्ये मर्यादित राहतात आणि eknath shinde हे आधी मुख्यमंत्री असल्यामुळे आणि आता उपमुख्यमंत्री असल्यामुळे राज्यभरातले दौरे करायला सद् सिद्ध असतात, सज्ज असतात. दोघांनाही दातृत्व हा एक दोघांकडचा जमेच्या बाजूचा गुण आहे आणि त्यामुळे अडल्या नडल्याला मदत करणारे हे दोन्ही नेते आता एकमेकाच्या विरोधातला संघर्ष पराकोटीचा करणार आहेत. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना भाजपने काय केलं की आधी शिंदेंना एका बाजूने नाईक आणि दुसऱ्या बाजूने चव्हाण या दोघांना भिडवलं आणि जिथे जिथे आता शिवसेनेची मंत्रिपदं आहेत तिथे तिथे देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत चाणाक्ष पद्धतीने हस्तक्षेप आपल्या अधिकारांचा वापर करत सुरू केलेला आहे आणि त्याचा पहिला दणका हा प्रताप सरनाईक यांनाच देण्यात आलेला आहे. परिवहन मंत्री असलेले प्रताप सरनाईक यांच्याकडे असलेलं एस टी महामंडळाचं अध्यक्षपद हे एखाद्या आमदाराला शिवसेनेच्या न देता ते I A S असलेल्या संजय सेठी यांना देण्यात आलेलं आहे. या पदावर आधी भरत गोगावले होते, त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनंतर पद सोडायला भाग पाडण्यात आलं. तीच गोष्ट संजय शिरसाट यांची. संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहेत, त्यांना सिडको सोडायला भाग पाडण्यात आलं. एकूणच काय तर ठाणे जिल्हा असो किंवा ही महत्वाची अशा संस्था आणि महामंडळ असो, या सगळीकडेच शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची कोंडी करण्याचा एककलमी कार्यक्रम भाजपपेक्षा देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत कल्पकपणे हाती घेतलेला आहे. आणि eknath shinde हे मात्र आता अजून जितक्या त्वेषाने आणि जितक्या वेगाने विकासाच्या कामाच्या मागे किंवा लोकाभिमुख कामांच्या मागे लागायला हवेत तितके न लागताना दिसत आहेत. गृहनिर्माण आणि नगरविकास सारखी अत्यंत प्रभावशाली आणि परिणामकारक मंत्रालय असलेले eknath shinde हे अजूनही मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर उपमुख्यमंत्री पदाच्या कार्यकक्षेत शिरताना आपल्याला दिसत नाहीयेत आणि त्यामुळेच भाजप त्यांच्या या काहीशा ढिलाईचा किंवा अलूफ राहण्याचा किंवा अलिप्त राहण्याचा राजकीय फायदा उठवत त्यांना मात देण्याचा प्रयत्न करते. याच्या आधी भाजपने काय किंवा मातोश्रीने काय वेगवेगळ्या पद्धतीत शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेला शिंदे सावध होते. आताही शिंदे सावध आहेत, पण या सावधपणामध्ये जो सतत निराशा आणि नाराजीचा सूर घेऊन वावरणारे शिंदे हे अगदी अलगदरित्या भाजपच्या पाकळ्यांमध्ये अडकून जातील अशी परिस्थिती दिसत आहे. आणि त्यामुळे त्यांच्यावर ganesh naik हे येणाऱ्या काळामध्ये भारी पडणार की रवींद्र चव्हाण हे त्यांना काउंटर करण्यासाठी पुढे सरसावत राहणार हे बघणं शिंदेंसाठी खूपच औत्सुक्याचं जितकं आहे तितकंच आव्हानात्मक आहे. ganesh naik आणि आनंद दिघे यांचा संघर्ष जुना होता. आता त्या संघर्षाचा दुसरा अध्याय ganesh naik विरुद्ध eknath shinde सुरू झालेला आहे. संपूर्ण ठाणेकर, त्यातलं प्रशासन, पोलीस प्रशासन या दोन बड्या नेत्यांमधला संघर्ष कसा बघणार आणि कसा घेणार याकडेच या दोन नेत्यांमधला कौन है सिकंदर हे स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, या दोन बड्या नेत्यांमध्ये होणारा संघर्ष हा भाजपने आता ऑफिशियल केलेला आहे. कारण जिथे शिंदे पालकमंत्री आहेत तिथे गणेश नाईकांना संपर्क मंत्री नेमल्याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच वेळेला ganesh naik यांना पक्षाने आता पूर्ण ताकद देण्याचं ठरवलेलं आहे. याचं कारण असं आहे, ganesh naik यांचा चिरंजीव असलेले माजी खासदार संजीव नाईक हे खासदार होता होता राहिले. यामागे eknath shinde यांची एक चाणक्य नीती आणि रणनीती होती की त्यांनी आपल्याच पक्षातल्या नरेश म्हस्के यांना शेवटच्या क्षणाला तिकीट देत खासदार करून निवडून आणलं आणि याच गोष्टीमुळे ganesh naik काहीसे दुखावलेले आहेत. या दुखावण्याचा वचपा ते येणाऱ्या काळात शिंदेंवर काढणार आणि ते वचपा काढत असताना त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे किंवा नव्याने ठाण्याचे खासदार बनलेले नरेश म्हस्के हे मात्र ganesh naik यांना काउंटर करण्यासाठी नेमक्या काय काय चाली रचणार हे बघणं खूपच औत्सुक्याचं आणि तितकंच लक्षणीय असणार आहे. मित्रांनो, नाईक विरुद्ध शिंदे यांच्या या संघर्षात कोण बाजी मारेल असं आपल्याला वाटतंय? ganesh naik हे नवी मुंबईचा गड सोडायला तयार नसतात आणि शिंदे हे आता उपमुख्यमंत्री झाल्यामुळे ठाण्यातच रेंगाळताना दिसत आहेत. याबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही महत्त्वाच्या विषयांवरचे आणि लक्षवेधी व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.